सर्वांना गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत, आता किती वाजलेत थांबा बघते. आता वाजले सात तेवीस. मला आठ वाजता जायचं आहे. मला सगळं झालं आहे, फक्त मेकअपचं आणि केस राहिले. तर मम्मी
गुड मॉर्निंग. दिसत नाही आपल्याला लाईटिंग.
तर आज माझ्या शाळेत आहे गॅदरिंग, तर त्यासाठी मी डान्समध्ये भाग घेतला ना,
आज गॅदरिंग आहे शाळेत फंक्शन.
म्हणून मग हा फ्रॉक घातला. ह्यावेळी तुम्हाला दाखवते. हे बघा असं फ्रॉक आहे
हे बघा, असा अशा प्रकारे दुर्वाला आज हे दिलेलं आहे.
आणि कसं
डेपरीमधून आम्ही रेंटने आणलेलं आहे. गॅदरिंग आहे शाळेत तर आज. तर अशा प्रकारे तिचा ड्रेस आहे. तर तिला आज आवरायचं आहे. माझे चालले चपात्या आणि त्याच्यातून मला पण तिचं उरकून तिला पाठवायचं आहे शाळेत.
आणि असे असे ज्वेलरी आहे,
तोपर्यंत ती एकच सिम्पल ज्वेलरी आहे आणि
कारण की ते हिचं गाणं आहे ना. आणि कानातले
हां सर दिसत नाही मागे. तर चला दुर्वाला पण तयार केल्यानंतर तुम्ही परत भेटा. तर बघा आता दुर्वाचा कसा मेकअप केलाय मी. असं असं दिसत नाही.
बॅक कॅमेरा
थांब, बॅक कॅमेऱ्याने प्रकारे दुर्वा आवडली. मागून दाखव आंबाडा. नीट उभा राहा ना, मान का तुला आरशात बघण्याची गरज आहे का? हा
सवय दादा आला वाटतं बघ. दादा आई आली नाही. गाईज, माझा झाला मेकअप. तर तुम्हाला मम्मीने फाय माझा फायनल लुक दाखवलेलाच असेल. तर मग मी आता चालली आहे शाळेत, मला शाळेत जायचं आहे. तर मग
मम्मी माझी दाखवेल म्हणा तुम्हाला माझ्या डान्स.
आणि मग नंतर मग माझी मी डान्स करते, माझी मम्मी दाखवेलच तुम्हाला डान्स. तर मग नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा आला आहे. बाय.
तर बघा आता दुर्वा गेली शाळेत आणि आता माझं माझं अजून आंघोळ करायची आहे. सकाळपासून तिचंच चाललं होतं, तिला आवरायचं, परत झालं तर मिस्टरांचा डब्बा वगैरे. आणि आता बघा असं सारा सगळा पसारा पडलेला आहे, सगळं सामान वगैरे मेकअपचं काढलेलं आहे आणि इकडे भांडे वगैरे तसेच पडल्यात. तर मग आता पटापटा आवरून घेते आणि कारण मला पण तिचा कार्यक्रम बघायला जायचं शाळेत. इन्व्हायटेड आहे, पेरेंट्सला फक्त इन्व्हायटेड आहे. तर तर चला आपण भेटूया पटकन, मला आवरून घ्यायचं आहे. तर चला मी आता चालले दुर्वाच्या शाळेत आणि बघा मी अशी साडी घातली. <laughs> तर चला आपण बघूया. आता मला काही काम उरकायला टाईम नाही भेटला, कारण आल्यावर उरकेले. इथं उरकत बसले तर गॅदरिंग तिकडे जायचं.
हे बघा, आणि आता दुर्वाचा डान्स चालू झालेला आहे. आणि दुर्वाचा डान्स होता पाचवा क्रमांक होता. याच्या आधी म्हणजे मी पा हा डान्स पाचवा होता. याच्या आधी पण बरेच डान्स झाले, पण मी त्याचं काही शूट घेतलं नाही. आणि यांचं गाणं होतं कोणतं, वेडा वेडा रे पंढरी, हे अभंग गाणं होतं त्यांचं. आणि मी गाणं म्यूट केलं आहे, कारण काय होईल की हे लागेल, कॉपीराईट येईल, म्हणून मी काय केलं, गाणं म्यूट केलं आहे.
कोणी कोणी किती वेळ झाला?
खूप छान डान्स होता आणि मागे खूप मागे सीट भेटली होती, त्याच्यामुळे बसायला खूप मागची जागा भेटली असल्यामुळं लांबनं शूट होतं आहे, त्यामुळे एवढं क्लिअरिटी नाही दिसत आहे. पण त्यांच्या शाळेतून सांगितलं होतं की शूट करू नका, पण माझा ब्लॉग चालू असल्यामुळे मी शूट केलं आहे. कारण का त्यांनी एक फोटोग्राफर लावला होता, तर ते व्हिडिओज वगैरे सेंड करणार आहेत म्हणले होते शाळेतले, म्हणून मग पण मी माझा ब्लॉग चालू असल्यामुळे मी दाखवलेला आहे डान्स. आणि बघा असं नंतरनं मग दुसरं अभंग होतं आणि मग म्हणजे जॉईंट गाणं होतं. नंतरनं माळकरी लोकांचं वेश वेशभूषा केलेले पण हे होते. नंतरनं हे गाणं आणि हे आता शिवाजी महाराजांचं होतं, झुलवा पाळणा झुलवा पाळणा हे गाणं होतं. आणि त्याच्यातून खूप छान केलं होतं मुलांनी, खूप एकच नंबर केलं होतं. ते पवाडा करून दाखवत होते जिजाऊ माता आणि शिवाजी महाराज, अफजल खानाचा वध केलेला तो पवाडा होता. आणि खूप भारी यांनी खूप भारी केलं होतं, एकच नंबर झाला होता ह्यांचा हा डान्स. खूप सगळ्यांना आवडलं. या डान्सला खूप सारं बक्षीस पण झालं, खूप मस्त केलं होतं. मला तर खूप आवडलं. आपल्याला पुन पुन्हा इतिहास आठवला असं डान्स झाला होता यांचा. नंतर न हे बहुतेक आठवीच्या मुली आहेत त्या, आठवीच्या अ आठवी अच्या मुलींचा होता हा प्रोग्राम. आणि अच्छा आठवी बसचा होता का. आणि मग तुम्ही पाहू शकता खूप छान जिजाऊ माताचं वगैरे चाल दाखवलं होतं, शिवबांचं इतिहास पुन्हा आठवला होता. हे बघा अशा प्रकारे खूप छान त्यांनी सादर केला होता शिवबा आणि अफजलखानाचं ते वध केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता त्याची स्पीड वाढवली कारण खूप मोठा ब्लॉग झाला होता म्हणून आपला. नंतर मध्येच म्हणजे जॉईंट गाणं होतं त्यांचं, देवीने आशीर्वाद दिलेला पण होता त्यांना, तर तुळजाभवानी मातेने त्यांना आशीर्वाद दिलेला, तलवार दिलेली ही होती. खूप भारी केला होता त्यांनी, खूप आवडला तो, सगळ्यांना आवडला. सगळ्यात जास्ती हा याच डान्सला बक्षीस तयार झालं. पाहुणे आले होते, त्यांनी खूप सारं बक्षीस झालं या डान्सला. आणि मग नंतर न होतं कोळी गीत होतं त्याच्यातच नंतर ना.
हे बघा, अशा प्रकारे नंतरनं पण खूप सारे गाणे झाले. या गाण्याचं मला खरंच साऊंड टाकला असता तर खूप भारी वाटलं असतं ऐकायला पण आणि पाहायला पण, तुम्हाला पण सगळ्यांना आवडला असता. पण माझं कसं आहे, नवीन चॅनल आहे आणि त्याच्यातून कॉपीराईट येईल म्हणून मी याचा आवाज बंद केला. नंतरनं सगळं सगळे प्रोग्राम झाल्यानंतर मुलांनी असं एन्जॉय केला, त्यांना नाश्ता वगैरे दिला. मग दुर्वानी घरी आल्यावर रील्स काढल्या, एक दोन रील्स काढल्या आणि मग हे जरासं दिसले नाही का जीवाला वाटतो घोर असं काहीतरी गाणं आहे, त्याच्यावर रील्स काढल्यानंतर आम्ही आमच्या आईच्या घरी गेलो. दुपारून सुट्टी होती मला म्हणून. मग तिथे नाही का प्रजासत्ताक दिनाचं फोटोशूट करत होते माझ्या बहिणीच्या मुलीचं. आणि हे बघा, अशा प्रकारे डाळीचा आपण हे काढला होता, नकाशा काढला होता माझ्या लहान बहिणीने. खूप छान तिने न चुकता काढला होता. आणि हिचं असं फोटोशूट केलं. नंतर न दुर्वा तिला झोपवत होती पण ती काही झोपत नव्हती. आणि मग आम्ही आमच्या आईच्या घरून, हे बघा, आणि मी आता आईच्या घरून निघा निघाली होती. आणि मी असं अशा प्रकारे मी एक व्हिडिओ केलेला आहे. काही चुकलं असेल तर माफ करा आणि कमेंटमध्ये सांगा. मी छोटासा प्रयत्न केलेला आहे, आत्ता तो माझा प्रयत्न चालू आहे, मला एवढं काही जमत नाही अजून. पण तुम्ही माझ्या व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. दुपारी येतानाचं चुकलं होतं, म्हणजे विसरले होते मी काढायचा. तर माझा अशा प्रकारे मी प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.